हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आणि घर पाहून तुमच्या लक्षात आलेलंच असेल का मी व्हिडिओची सुरुवात कुठनं करते आहे ते. हो, आज माहेरी आली होती आणि ते फक्त पाच मिनिटासाठी बरं का. म्हणजे पुन्हा आज पिहूच्या स्कूलमध्ये काम होतं, सोबतच ना आईकडेही यायचं होतं. आणि कारण असं की काही शेवड्या वगैरे जे काही वाळवणीचे पदार्थ मी बनवले नाहीत, आईकडनं मी घेऊन जात असते. यावर्षी ना बऱ्यापैकी मी बनवलेत, पण शेवड्या मात्र बनवायच्या राहिल्या, ते न्यायचं होतं. आणखी बऱ्याचशा गोष्टी आहेत, घरी गेल्यावर ते दाखवतेच. पण बघा, आईकडे आली आणि गार्डनमध्ये फेरफटका मारला आणि असं कधी होणारच नाही. खूप छान वाटतं. आणि आईकडे ना ऊन भरपूर मिळतं प्लांट्सला, त्यामुळे इतके छान ग्रो झालेले आहेत ना प्लांट. आणि पावसाचं पाणीही डायरेक्ट मिळतं आणि प्लांटसाठी पावसाचं पाणी खूप छान असतं. त्यामुळे आईच्या प्लांट्सची वाढ खरंच खूपच मस्त झालेली असते. आणि फेरफटका मारण्याचं आणखीही एक कारण असतं, बऱ्याचशा कटिंगही मला घेऊन जायचे असतातच. सो चला, कटिंग घेऊन झाल्या, पाच मिनटं का असेना आईसोबत मस्त गप्पा गोष्टीही झाल्यात. आणि त्यानंतर आता लगेच जे आहे मला निघायचं आहे. आणि आईचं काय चालू होतं की आलीच कशाला, दहा मिनटासाठी आली, काही बोलणं नाही काही नाही असं तसं. आणि माहीत आहे ना, म्हणजे कितीदा माहेरी आलं ना आपलंही मन भरत नाही आणि आपल्या आईवडिलांचंही मन भरतच नसतं. पण काय करणार, इतरही कामं असतातच ना. सो आलो तर आता मार्केटमध्ये आणि मला ना लोणच्यासाठी आंबे घ्यायचे होते, साखर आंब्यासाठी आंबे वगैरे घ्यायचे होते, ते घेतलेत. लोणच्याचे जे आंबे आहेत ना ते शंभर रुपये किलो फोडून मिळालेत आणि जे साखर आंब्याचे आंबे होते ना ते ऐंशी रुपये किलो असं त्यांनी सांगितलं. सो मी काय इमॅजिन केलं की शंभर रुपये किलो फोडून मिळालेत तसे हे पण ऐंशी रुपये किलोने सोलून वगैरे मिळत आहेत की काय, म्हणून मी घेतलेत. पण त्यांनी किसायचे वीस रुपये एक्स्ट्राचे घेतलेत, म्हणजे तेही मला शंभर रुपये किलोच पडलेत.
आता आले घरी आणि आजचा म्हणजे सलग चौथा दिवस आहे जे मी मार्केटमध्ये जात आहे. पारसपासनं अकोला माहिती आहे का तुम्हाला, पंचवीस सव्वीस म्हणजे त्याहीपेक्षा जास्त येतं किलोमीटर. त्यानंतर अकोल्याभर पण पिहूच्या स्कूलमध्ये, तिथनं आईकडे, आईकडनं पुन्हा मार्केटमध्ये, पिहूची स्टेशनरी, आरूची स्टेशनरी, असं तसं तसं फ्रूट्स, इतकं फिरणं होत आहे ना. आणि अकोल्याला ऊन विचारूच नका, म्हणजे पुन्हा मुंबईकडे इतर ठिकाणी मस्त पाऊस चालू आहे आणि आमच्याकडे कडक ऊन आहे बिलकुल. दररोज तरी जरा आभाळ आभाळ असतं आणि या वेळेपर्यंत तर दररोज पाऊसही येतो, पण आज तर कडक ऊन आहे. आणि अशा उन्हात आम्ही मस्त फिरलो आज आणि त्यामुळे डोळेही जडजड जडजड करत आहेत. बरीच शॉपिंग वगैरे केली, छोटी मोठीच का असे ना पण मस्त. आणि माहिती आहे का, प्रत्येक गोष्ट ना मी शेअर नाही करू शकत, कारण मार्केटमध्ये गेली की आरोहीच्या पप्पाचं माहिती आहे का कसं असतं, काढलास का तू मोबाईल, काय नुसतं शूट शूट करत राहते, तुला व्हिडिओशिवाय काही दिसतच नाही, असं नाही तसं नाही, ढमकं नाही, अमुक नाही तमुक नाही, असंच चालू असतं. म्हणजे <laughs> खरंच Vlogging करणं आणि ते पण इतके रिस्ट्रिक्शन असताना काही सोपी गोष्ट नाही बरं का, पण तरी माझ्या परीने मी करायचा प्रयत्न करते आहे. चला, आज मला भरपूर काम आहे. खरं सांगू का, आज आंबे आणले नसते ना तर मी आता अशी झोपली असती ना. ठीक आहे, उद्या व्हिडिओ टाकता आला असता नसता टाकता आला, काही शूट करता आलं नसतं करता आलं ना, त्याचा विचारही केला नसता, मस्त झोपली असती. कारण इतकी दमले मी आता, तीन चार दिवसाचा थकवा जणू काही आजच आला की काय असं वाटतं आहे. पण आता आंबे फोडून आणलेत, आता ते खराब नाही झाले पाहिजे म्हणून लोणचं मला घालायचंच आहे, शिवाय साखर आंबाही करायचा आहे, तेही किसून आणलेत, ऑप्शनच नाही. चला आता पटपटपट कामाला लागते.
चला आता कामांची सुरुवात जी आहे फ्रूट वॉश करण्यापासून करते. जांभूळची आमच्याकडची स्टोरी सांगते. आ आरोहीचे पप्पा आधी ना जांभूळ खायचेच नाहीत, कधीतरी मला आवडतात म्हणून आमच्याकडे जांभूळ यायचेत. पण एकदा ना आरोहीच्या पप्पांना असं जवळ बसून सांगितलं, त्यांना थोडी शुगर आहे, जास्त नाही आहे, पण तरी खूप म्हणजे भीतात ते आणि खूप जास्त म्हणजे स्वतःची काळजीही घेतात. तेव्हा एक दिवस ना मी त्यांना सांगितलं की शुगरच्या पेशंटसाठी जांभूळ किती महत्त्वाचं असतं, असं तसं बघा ना, या औषधीमध्ये असतं, त्या औषधीमध्ये असतं, जांभुळाच्या बियांची पावडर घेतल्या जाते, चूर्ण घेतल्या जाते, असं तसं. तेव्हापासनं ना मागच्या वर्षीपासनं सांगते, आमच्याकडे इतके जांभूळ येतात ना, म्हणजे जोपर्यंत सीझन असतो ना तोपर्यंत आम्ही किती जांभूळ खात असू त्याचा काही अंदाजच नसेल. आता घरात येतात म्हटल्यावर माहिती आहे का, ते एक दोनदा खातात आणि मग ते संपवायची जबाबदारी ही आपलीच असते. आणि तसंही मला कोणतंही फळ म्हणजे खूप जास्त आवडतं, त्यामुळे मग ते आम्ही संपवत असतो. असे करता करता फक्त आता बघा, आता नुकताच जांभुळांचा सीझन चालू झाला आणि आमच्याकडचे हे म्हणजे आता जवळपास पाच किलो जांभूळ जे आहेत आमचे खाऊन संपलेले आहेत. बरं चला आता पपया वगैरे मस्त स्वस्त मिळाली होती, पन्नास रुपयाची दोन किलो समथिंग असं काहीतरी होतं. सो पपया घेऊन आलो, जांभूळ घेऊन आलोत आणि आंबे तर आता शेवट शेवट आहेत म्हटलं तर खाऊन घ्यावेत म्हणून आंबेही घेऊन आलोत. आणि चला आता लोणचं बनवायला सुरुवात करते. खरं सांगू का, आली आणि ड्रेस चेंज करून फ्रेश झाली छान आणि लगेच किचनमध्ये आली, म्हणजे फ्रूट्स धुवायला आली आणि म्हटलं चला किचनचंच कामं आवरून घेऊयात. काही आणखीही गोष्टी आणलेल्या आहेत त्या तशाच पडू दिल्यात, म्हटलं नंतर ते म्हणजे दाखवेल तुम्हाला किंवा नंतर आवरेल ते सर्व, पण आधी म्हणजे कामाला लागते. सो सर्वात आधी बघा मी आंबे जे आहेत फोडूनच आणले होते. त्यांनी सांगितलं होतं की पुन्हा धुवू वगैरे नका, कारण आम्ही धुवून त्यांनी धुतलेत नंतर फोडले, पण आता माहीत आहे ना तुम्हाला ते लोकं रोडवरच बसलेले असतात आणि ज्या मॅटवर बसलेले असतात तिथंच ते कैऱ्या आपल्याला फोडून वगैरे वगैरे देतात. त्यामुळे मी ना पुन्हा त्या व्यवस्थित वॉश केल्यात, एका चाळणीमध्ये ठेवून आता त्यातलं पाणी झरायला बाजूला ठेवलं. आणि इथे बघा साखर आंब्यासाठी जो आंबा आणला होता ना तोही म्हणजे त्यांनी किस करून दिला. आणि पण माझं चुकलंच माहीत आहे का, म्हणजे आधी मी व्यवस्थित चौकशी केली असती ना तर मी त्याचा किस करून आणलाच नसता. वीस रुपये पण गेले माझे एक्स्ट्राचे, तीस रुपये गेले, कारण हा दीड किलो आंबा आहे. वी तीस रुपयेसुद्धा गेले. आणि किस पण फार जाडसर जाडसर वाटतोय तुम्हाला, थोडा बारीक हवा होता पण जाऊ द्यात. आता ते मी तुम्हाला पिळताना दिसले तर मला ना त्या आंब्याचं पाणी खूप जास्त आवडतं, म्हणजे जो त्याचा ज्यूस निघतो तो, म्हणून थोडासा ज्यूस मला पिण्यासाठी मी वेगळा काढला.
आणि चला आता साखर आंबा करते. कैरीच्या फोडीही मी छान सुकवण्यासाठी ठेवल्यात. आता दोन तीन तास त्या सुकेस तोवर आता मी इथे माझे बाकीचे कामं आवरून घेते. आणि चला आता साखर आंबा बनवूयात. सो बघा, साखर आंबा बनवण्यासाठी मी कढईमध्ये मोठा जो चम्मच असतो ना, म्हणजे पोहे खायचाच पण थोडा मोठ्या साईजचा आहे माझ्याकडे, तो एक चम्मच तूप टाकलं, त्यामध्ये सात आठ लवंगा आणि थोडंसं जे आहे आपलं दालचिनीची काळी घातली. त्याने ना खूप छान फ्लेवर येतो, चव पण मस्त येते. आणि त्यानंतर इथे आता आंब्याचा किस घातला. मी ना या किसातलं थोडं पाणी वेगळं केलं, ज्यूस जो असतो तो, कारण तो मला प्यायला फार आवडतो. तुम्हाला आवडत नसेल ना तुम्ही वेगळा नाही केला तरी चालेल, पण कधी कधी काय होतं याला खूप पाणी सुटतं आणि साखर आंबा लवकर घट्टसर होऊन येत नाही, त्यामुळे सुद्धा म्हणजे थोडंफार पाणी काढलेलंच बरं असतं. कढईमध्ये आंब्याचा किस घातल्यानंतर दहा मिनटं मी मस्त ते परतून घेतलं आणि आता त्यामध्ये साखर घालते आहे. साखर किती घालायची सांगते, जितके आंबे असले ना त्याच्या अर्धी जी आहे मी साखर घालत असते. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही एखाद वाटी जास्त त्यात घालू शकता. आता साखर आणि हे आंबे आपल्याला मस्त असे शिजवून घ्यायचे आहेत. आणि आरू पिहूची लुडबुड तुम्हाला दिसतच असेल बघा. आरोहीनं म्हणजे पिहू अभ्यास करतोय आणि आरोही त्याच्या बाजूला बसून तू आम्हाला म्हणजे आम्हाला म्हणजे मम्मी पप्पाला नकोच होता, मी खूप देवाकडे विनंती केली, दररोज मम्मीच्या मागे लागून लागून तुला घेऊन आलो, तू माझ्यामुळेच आलास, असं तसं तसं, त्यामुळे तुझ्यावर हक्क फक्त माझाच आहे, तू माझ्यावरच प्रेम करायला पाहिजे, असं तसं ना त्याला इतकी इरिटेट करत होती. आणि मग तो पण कंप्लेंट घेऊन येत होता, बघ ना मम्मा आरू दीदी मला चिडवते आहे, असं तसं तसं, म्हणून जे आहे मला इतकं हसायला येत होतं. आणि ह्या गोष्टी आपणही आपल्या लहानपणी केलेल्या असतात बरं का. मी पण माझ्या भावाला इतकी चिडवायची ना, आमच्याकडे ना म्हणजे कचरा वेचणाऱ्या ज्या पॉलिथीन बॉटल्स वगैरे वेचणाऱ्या बायका यायच्या ना, तर मी माझ्या भावाला अशी चिडवायची की तुला आम्ही याच्याकडनं घेतलेलं आहे, असं तसं तसं. आधी ना तो चिडायचा रडायचा, पण हळूहळू ना त्याला म्हणजे माझ्या गोष्टींवर विश्वासही ठेवायला लागायचा तो. आणि तो त्या बायकांना पाणी द्यायचा, विचारायचा तुमचं नाव काय, कुठनं आलं, असं तसं. आणि माझी आई आणि मी बघू बसून मस्त त्याची मजा पाहायचो, खूप मजा यायची आणि इतका हळवा व्हायचा तो कधी कधी. पण मी त्याला म्हणजे भयंकर चिडवायची आणि त्याचा माझ्यावर इतका विश्वास होता ना, मी काहीही म्हटलं ना त्याला खरंच वाटायचं. आणि आताही तसंच आहे बरं का. म्हणजे आमच्यातला बॉन्ड अगदी लहानपणी होता ना तसाच अगदीही म्हणजे आत्ताही आहे. प्रत्येक गोष्ट ती मग सुखाची असो की दुःखाची असो, मला तोच लागतो आणि त्यालाही मीच लागते. तसा तर माझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान आहे, पण खरंच म्हणजे कधी कधी पप्पांची पण जागा घेतो बरं का तो. <laughs> बरं चला, प्रत्येक बहीण भावाचं असंच असतं नाही का, म्हणून आयुष्यातनं बहीण भाऊ एकतरी बहीण भाऊ एकतरी भावंड हे लागतंच.
आणि म्हणूनच माहिती आहे का, सेकंड चान्स घेताना ना ह्या सर्व गोष्टींचा विचार करूनच जे आहे आम्ही घेतलेला आहे की आपल्याला भाऊ आहे, आपल्याला किती आधार आहे, आपण प्रत्येक मनातली गोष्ट सांगू शकतो असं तसं. मग माझ्या आरोहीलाही असं कोणीतरी अगदी जवळचं जिव्हाळ्याचं लागेल की नाही,
आपल्यानंतर तिची काळजी घेणारं, तिच्यावर प्रेम करणारं, म्हणजे लागेल कोणीतरी, म्हणून जे आहे मग आम्ही डिसिजन घेतला होता. आणि आरोही छोटी असताना तिलाही म्हणजे पाहिजेच होतं बाळ, म्हणजे तिचं सतत चालू राहायचं देवाजवळ हात जोडून जोडून, देवा आमच्याकडे बाळ दे असं तसं, म्हणून जो आहे आम्ही हा डिसिजन घेतला होता. आणि ह्या सर्व गोष्टी मला आत्ता आठवत होत्या माहिती आहे का करता करता, म्हणून तुमच्यासोबतही शेअर केलं. बरं चला, आपला मुरब्बा बनवणं चालू होतं, म्हणजे साखर आंबा. साखर आणि आंबा व्यवस्थित सर्व विरघळल्यानंतर बघा त्याला पाणी वगैरे सुटतं, ते थोडंसं आटू दिलं. त्यानंतर त्यामध्ये केशर आणि विलायची पावडर घातली आणि आता फक्त पाच मिनटं ते आपल्याला शिजू द्यायचं आहे. आता पाच मिनटाचा वेळ होता माझ्याकडे, तर म्हटलं चला लोणचं बनवण्याच्या तयारीला लागूयात. सो इथे मी लोणच्यासाठी लागणारं सोप, धने, पुन्हा राईची जी डाळ असते म्हणजे मोहरीची डाळ वगैरे, ती सर्व इथे मी हलकं हलकंसं जे आहे भाजून घेते आहे. सोबतच मी जे आहे बाजूलाच तेलही तपायला ठेवलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगते, माझे दोन किलो आंबे आहेत, तर मी प्रमाण कसं घेतलं. मी वीस लवंगा घेतल्या, थोडासा दालचिनीचा तुकडा घेतला, अर्धी वाटी सोप, अर्धी वाटी धने, दोन चम्मच जे आहे मोहरी घेतली आणि एक पाव मोहरीची डाळ घेतली. हे सर्व मी भाजून घेतलं आणि त्यातलं ना फक्त एक एक दोन दोन चम्मच बाजूला ठेवून सर्व जे आहे मिक्सरमधनं मस्त असं बारीक करून घेतलं. आता मसाला आपला इथे बनवून तयार आहे, तेलही तापायला ठेवलेलं आहे आणि जो माझा मुरब्बा होता तोही अगदी परफेक्ट असा बनवून तयार झालेला आहे. केसर, विलायची, दालचिनी, लवंग याचा इतका मस्त फ्लेवर उतरतो ना यामध्ये, आणि आंब्याचा तर एक वेगळाच म्हणजे चव असते. सो आंबट गोड असं मस्त असं जो आहे माझा चटपटीत मुरब्बा बनवून तयार आहे. सो तो आता थंड व्हायला ठेवलेला आहे, तोपर्यंत चला आता मसाले आपले तयार आहेत आणि तेलही तापत आहे. सो आता इथे मी लोणचं बनवायला घेत आहे. सर्व मसाले मी जे आहे एका मोठ्या पातेल्यात जे आहे काढून घेतलेत आणि फक्त हाच मसाला नाही तर मी रामबंधू लोणचेचा मसाला जो येत असतो ना तोही यूज करत असते. सो इथे दोन किलो आंब्यासाठी रामबंधू लोणचे मसाल्याचे दोन पॅकेट मी घेऊन आलेली आहे. ऐंशी रुपयाचं एक पॅकेट असं हे पडतं. सो चला आता इथे बघा या मसाल्यामध्ये सर्व काही असतं तरीसुद्धा ना लोणच्यासाठी भरपूर मसाला हवा असतो, म्हणून इतरही मसाले मी ॲड करते आणि सोबतच मीठही ॲड करत असते एक्स्ट्राचं. सो चारशे ग्रॅम मीठही घातलं. तेल न मी छान त्यातनं धूर निघेपर्यंत ना तापवून घेतलं होतं. त्यानंतर गॅस बंद केला आणि आता ना ते थोडंसं थंड होत आलं होतं. सो त्यामध्ये पुन्हा मी थोडासा दालचिनीचा तुकडा घातला, पाच सहा लवंग घातल्यात आणि सोबतच ना छान दोन गाठे निवडलेला लसूण घातला आणि आता ते पूर्ण आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. सो तोपर्यंत लोणच्याचे पूर्ण जे प्रिपरेशन आहे ते इथे मी करून घेते. बघा मी लोणचं बनवत असतानाच त्यामध्ये गूळही घालत असते. दोन किलोचं लोणचं आहे, सो त्यामध्ये मी अर्धा किलो जे आहे गूळ घातलेला आहे. त्यानंतर कैऱ्यांच्या फोडी घातल्यात आणि ते सर्व जे आहे आता मी मस्त असं मिक्स करून ठेवून देणार आहे, कारण तेल थंड व्हायला अजूनही वेळ आहे.
तेल ना म्हणजे अर्धवट थंड झाल्यानंतर त्यामध्ये मी लसूण वगैरे घातला आणि आता ते एटी पर्सेंट थंड व्हायला आलं तेव्हा या त्यामध्ये ना मी मिरची पावडर आणि हळद घालत असते. त्यामुळे ना कलर खूप छान येतो लोणच्याला. म्हणजे डायरेक्ट आपण म्हणजे जे मसाले घेतलेत ना त्यामध्येही घालू शकतो बरं का, पण तेलात घातलं ना तर लोणच्याला कलर खूप छान येतो. तेल पूर्ण थंड होईस्तोवर आता माझ्याकडे वेळ आहे म्हटलं तर तुम्हाला हे काय काय आणलं आईकडनं ते सर्व दाखवून देते. बघा, आजकाल ना बायकांना काही भांडी वगैरे मिळत आहेत गव्हर्मेंटकडून, तसे माझ्या आईलाही मिळाली होती. सो त्यातलं जे जे माझ्या कामाचं होतं ते मी उचलून आणलं. जसं काही हा कुकर, पाच लिटरचा कुकर आहे, अगदी दणकट आहे आणि मस्त हेवी पण आहे बरं का. आणि आईकडे ऑलरेडी म्हणजे तीन चार कुकर आहेत, एक तीन कुकरचा सेट आहे, पुन्हा ॲल्युमिनियमचाही आहे. सो आई बोलली घेऊन जा, तुझ्याकडे तसंही छोटाच आहे तर. आणि मग मी काय चान्स मिळाला आणि घेऊन आले. आणि सोबतच एक गंज आणि एक कोपरसुद्धा घेऊन आले. त्यांची क्वालिटी एवढी छान नाही, पण या कुकरची वगैरे क्वालिटी खरंच खूप छान आहे. ॲक्च्युली माझा भाऊ तर आईला रागवत होता, जाऊ म्हणजे ते भांडे घेतलेच कशाला, आपल्याकडे सर्वच आहे असं तसं. पण चला, आईने घेतले तर माझा तरी फायदा झाला. सोबत आईकडनं लोणचं वगैरे शेवड्या वगैरेही घेऊन आली. आणि ना आरोहीसाठी सुद्धा काही स्टेशनरी वगैरे घेऊन आले होते. तिने लिस्टच बनवून दिली होती, पण आम्ही तिला साफ सांगितलं होतं की तुला काहीही मिळणार नाही. आणि त्यामुळे तिला ना अपेक्षाच नव्हती की आम्ही घेऊन येऊ. आणि त्यामुळे जे आहे मी तिला असं डोळे बंद करून एक एक वस्तू देत होती. ॲक्च्युली तिच्यासाठी हे सरप्राईजच होतं, कारण मी साफच सांगितलं होतं की तुला काहीही मिळणार नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी तिच्याकडे होत्याच, पण त्या मागच्या वर्षीच्या असल्यामुळे अर्धवट वगैरे अशा होत्या. मी नकोच म्हणत होती, पण तिच्या पप्पांनी काही ऐकलं नाही आणि घेऊन आले. सोबतच बघा आता, आणि हा ॲक्रेलिक कलरचा एक सेटही घेऊन आले. खरं तर हा माझ्यासाठी आहे, पण मी नाव केलं आरोहीचं, कारण मी मागितलं असतं ना तर मिळालंच नसतं. स्नेहा किती खर्च झाला, असं झालं तसं झालं, फक्त कारणं मिळाली असती. सो मी आरोहीचंच नाव सांगितलं आणि जो आहे माझा फायदा करून घेतला. आणि एक गोष्ट ना मी विसरलीच होती कामाच्या गडबडीतनं की मी आईकडनं काही कटिंग्स आणलेल्या आहेत. आणि कसं आल्या आल्या लगेच किचनमध्ये गेली, कामाला लागली, मग लोणचं हे ते ते त्या सर्व गडबडीत माझ्या कटिंग्सकडे माझं लक्षच नव्हतं. कटिंग्स अशा मी फारशा आणल्या नाहीत, फक्त एक मनी प्लांट घेऊन आली, व्हाईट कलरचा आहे तो, तसा माझ्याकडेही आहे पण तिच्याकडे एक्स्ट्रा होता, सो घेऊन आली. म्हटलं दुसऱ्या एखाद्या प्लांटरमध्ये लावता येईल. सोबतच ही सदाफुली बघा, विनका पिंक कलरची, सो ती छान उमलली होती आईकडे. सो तिच्याही दोन तीन अगदी मुळासहित घेऊन आली, म्हटलं जरा इझिली जगतील. आणि सोबतच बेबी टियर्सचे आपण कटिंग घेऊन आली. सो आता जे काही प्लांटर्स माझ्याकडे अवेलेबल आहेत सध्या रिकामे आहेत, त्यामध्ये ह्या सर्व कटिंग्स मी सध्या तरी लावल्यात. नंतर म्हणजे जसे मोठे प्लांटर्स वगैरे माझ्याकडे अवेलेबल होतील तसं तसं मग यांना रिपोर्ट करता येईल. बरं चला, आता ना आपलं तेल वगैरे मस्त थंडगार झालेलं आहे. सो आता जे आहे ते मी या लोणच्यामध्ये घालते आहे. गरम गरम तेल लोणच्यामध्ये घालायचं नसतं बरं का. छान थंड झालं म्हणजे नॉर्मल रूम टेम्परेचरवर आलं की मग ते आपल्याला आपल्या लोणच्यामध्ये ॲड करायचं असतं. आणि बघा म्हणजे गरम तेलामध्ये थोडंसं तिखट वगैरे ॲड केल्यामुळे किती सुरेख कलर आलेला आहे. चला तेल ओतलं, आता मस्त सर्व लोणचं इथे मी मिक्स करते. त्यानंतर आणखी दहा मिनिटांनं जे आहे भरणीमध्ये व्यवस्थित भरून वगैरे ठेवते. आणि आज ना इतके सर्व कामं झाले त्यामुळे आज स्वयंपाकाला जरा ब्रेक दिला आणि फक्त जे आहे खिचडी केली. आईकडनं मस्त लोणचंही आणलेलं आहे, त्यामुळे ते लोणचं, खिचडी, पापड असा मस्त आज जो आहे जेवणाचा बेत असणार आहे. सो चला तर फ्रेंड्स, आता या छान छान चटपटीत रेसिपींसोबत जे आहे आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. होप सो तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा आणि हो छान छान कमेंटही करा. चला तर पुन्हा भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.